नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Kitchenमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा चटणी. महाराष्ट्रात सोलापुरी शेंगदाणा चटणी या नावाने ही प्रसिद्ध आहे. अख्ख्या जगात फेमस असलेली महाराष्ट्रातल्या सोलापूरची प्रसिद्ध खमंग आणि झणझणीत शेंगदाणा चटणी ही सोपी आणि झटपट रेसिपी तुमच्या जेवणाला एक नवा स्वाद देईल. साहित्याची लिस्ट येथे दिलेली आहे. ही लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल. सर्वात प्रथम आता आपल्याला शेंगदाणे मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा म्हणजे गरिबांचा बदामच, प्रोटीनचा मुख्य सोर्स, भरपूर फॅट्स आणि ऊर्जा देणारा. हे शेंगदाणे थंड झाल्यावर चांगले सोलून घ्यायचे आहेत. त्यांची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढण्यासाठी झाऱ्याचा असाही वापर आपण करू शकतो. आपल्याला या रेसिपीसाठी सोललेले शेंगदाणे पाहिजेतच. रोजच्या आहारात शेंगदाण्याचा वापर केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ताकदही वाढते. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत.